ओ ऐकलं का? ओ इकडं मी.
काय?
हो, भर दिवसा झोपा घेता. घरात तेल संपलं, शेंगदाणे संपले आणि एखादी भाजीला घेऊन या. हे घ्या पैसे
हम्म.
आणि जरा पिशवी.
काय आणायचं?
शेंगदाणे आणायचे.
किती?
पावशेर जाणार, 100च रुपये उरले. आता पैसेच नाही राहिले तर काय करू? आणि तेल आणा पावशेरभर आणि एखादी भाजी आणा 10 एक रुपयाची.
काय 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 सांगितलं?
देवा परमेश्वरा, कुठलं पाप होतं आणि हे माझ्या नशिबात पडलं.
शेंगदाणे.
शेंगदाणे आणायचे पावशेर, तेल आणायचं पावशेर आणि एखादी भाजीला आणा किंवा 10 रुपयाची उसळ बिसळ काहीतरी आणा.
हा. हा. 10 रुपयाची कसं काय मिसळ?
मिसळ नाही, मटकी, मटकी उसळ 10 रुपयाची मोड आलेली भेटती ना पावशेर, ती आणा.
मग? हा.
काय सांगितलं?
काय?
देवा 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 देवा, आता कसं समजून सांगू या माणसाला? याला समजून सांगता सांगता माझ्या डोक्याची पार केस पांढरे झाले. नाहीतर ना पणाच म्हातारपण आलं. अहो तेल शेंगदाणे आणि भाजीला घेऊन या.
आणतो ना मग.
आणि जा ना मग.
आत्ता जाऊ हे?
नाही नाही, रात्री 12 नंतर आपल्या बापान दुकान उघडे ठेवले ना, मग जा दुकानात.
मग?
एवढं काय लोड घेता? उठा जा.
अच्छा, म्हणजे आत्ता जायचं व्हय.
हा.
मला वाटलं ऊन उतारल्यावर.
अहो आता तुम्ही बिना जेवल्याचे राहणार आहे का? तुम्हाला भूक लागली होती ना आता.
मग स्वयंपाक नाही केला?
अहो ते नव्हतंच घरामध्ये. केव्हाची मी तुम्हाला आवाज देऊ लागले, तुम्ही इथं झोपा घेता येण्यासारखे. किचन मधून मी आओ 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 करून करून विसरून गेले बरं नवऱ्याचं नाव काय.
आई नुसतं टोपी हल्ली असती तरी उठला असतो मी.
माझा हात एवढा जाड, तुझा हात घुसतो का बाहेर?
बर जातो, तवर भाकरी बिकरी करूया मग.
लवकर या.
हा हा हा.
आता या बाबाच्या लक्षात राहिलं तर बरं बाई. नुसतं सांग कामाने धंदे बाई, काहीच करा. अहो लक्षात आहे ना मी काय सांगितलं ते व्यवस्थित घेऊन या त्यांनी. बाई माणसाच्या लक्षात राहिलं तर बरं आहे. आता यायला किती वेळ लागतो किती की नाही.
काय दगदग चालली होती ताई?
अगं काही नाही, नवऱ्याला सांगितलं आता तेल आणि ते घेऊन या म्हटलं. आता एकच खुर्ची, तुला उभं राहणार आणि मला बसतं शोभणार नाही ना.
हा.
म्हटलं तेल घेऊन या, शेंगदाणे घेऊन या आणि भाजीला घेऊन या. काय खरंय बाबाच्या लक्षातच राहत नाही अगं.
हा खरं. काल आहे ना आमच्या घरात तिकडे आलते बरं का.
हा,
त्यांना म्हणलं तेवढं उचलून ते ना हे टिपाट ठेवलेलं होतं भरलेलं, मला उचलतच नव्हतं. त्यांना म्हणलं उचलून तिकडे ठेवा, तर ते गेले सरळ, आलेच नाही परत.
मग ते तुझं टिपड ते का बरं उचलती?
काय माहिती कुठं नेलं. मी तेच विचारायला आलते तुमच्या घरी आता, कुठे नेलं म्हणून.
टिपड घेऊन गेले?
हा, आलेच नाही परत.
आई अगं तुला माहिती आहे त्या माणसाच्या लक्षात राहत नाही. कुठेतरी ठेवलं असं ना, आता कोणाची ठेवलं त्यांना आठवायचं बी नाही.
बाई बाई, असं माणसासोबत कस का संसार करते बरं तू?
आता काय करती, माझ्या आई बापाला पोरसोर नव्हतं, मी एकटीच होती पोरगी आणि एवढी प्रॉपर्टी होती. मग म्हटलं आता घर जावायच करून घ्या. आणि मग आई वडील पण म्हातारे झाले होते ना ग. मग तू लग्न करणं गरजेचं होतं मला. लवकर घेतलं करून, मला काय माहिती एवढं बी येडं निघन.
पण नाही ना स्वातीताई, हे असं बरोबर नाही, त्याची थोडी चौकशी करायला पाहिजे होती, कसं आहे काय आहे. हा लेच भोळ आहे ते.
अगं पण आता काय करते, भोळं म्हणजे भोळ्याचा भबीला आणि एवढं भोळ आहे, तुला काय सांगू.
हा ना.
काय करावं तेच कळत नाही. आता तुला सांगते, दुकानात पाठवलं, आता आणते का नाही व्यवस्थित काय माहिती, का दुकान बंद झाल्यावरच घरी येता. कायच करावं सांग बरं अगं.
तेच ना, कालपासून मी वाट बघते बाई. हे पाणी घालायचं होतं झाडांना, टिपळ्याच गायब झाला, माणूस गायब झाला, म्हणलं की तुमच्या घरी जाऊन विचारावा.
अगं नाही तर आमच्या शेताबितावर नेऊन ठेवला असन. अगं तेच काय, माझे वडील वारले तुला सांगते, त्यांना मौतीला चांगलं माहिती समोर सासरा वारला तरी म्हणे कोणाच सासरा वारला म्हणे.
हा.
आता गावातले लोक हसले होते सगळे, भाऊ तुझा सासरा वारला, तू लोकांच्या म्हाताऱ्यांची कुठे मौतीन दावे विचारू लागला.
किती लाजल्यासारखं होत आहे ना.
किती लाजला. आणि आता गंज लाज वाटते ती, पण काय करते आयुष्याला एक काय म्हणतो आपण गाठ बांधली आणि ते निभवायचं म्हणून चाललंय.
मग मग तू शिकवायचं ना जरा, असं तसं, असं नाही करायचं तसं.
त्यांना शिकवता शिकवता मीच विसरून जाते सगळं.
खरं.
मलाच आठवत नाही का माझं लग्न झालंय का मी कोणी पोरसोर आहे, मला काहीच नाही.
बाई बरं तेवढं पोरं नेऊन दिले तुम्ही.
तीच बरं आहे ना, ते बी असं पाहिजे जर झालं तर मला तर मी तर म्हणतो यांना वळता वळताय ना मीच बधीर होऊन जायची.
हा तेवढं होईल मग, तू एकटी राहशील मग चांगले, तू पण अशी होशील.
मग एक चांगली कशाची, मी बी अशीच होऊन जाईन.
हा तेच ना.
अगं ते तर जाऊ दे, तिथे तिकडची ती राधा काकू नाही का, तिच्या पुरीच्या लग्नाला पाठवलं त्या दिवशी जा म्हटलं आहेर करून या.
हा.
कोणत्या माणसाने हातातून पैसे घेतले वाटतं, दारू पिले आणि त्या माणसाला घरी सोडवायला गेले. म्हटलं का हो? तुम्ही जाऊन आले का? हा सोडलं म्हणे त्याला घरी. म्हटलं कोणाला सोडलं? म्हणे ते हा पक्या भेटला होता म्हणे, त्याला दारू प्यायला ते पैसे दिलेले होते तू, आणि ते त्यांनी दारू पिली त्याला घरी सोडलं. म्हटलं मी पैसे आहेराला दिले होते का लोकांना प्यायला दिले होते? म्हणे कशाचं आहेर?
बापरे.
म्हटलं राधेच्या पोरीचं लग्न. कोण राधे? असं वाटलं मी माझी झकमारी केली असेल, मी गेले असेल बरं झालं असतं. दुसऱ्याच लग्न करीत बसला. आता सांग बरं तू आता.
बापरे. नाही पण तुला माहिती आहे नवरा असा आहे, मग कशाला कुठं पाठवायचं मी म्हणते.
अगं पण असं वाटतं चार माणसात गेल्यावर शिकन काहीतरी समजन त्याला, पण कशाचं काय.
पण त्याला सांगितलं काय आणि ते वेगळंच करतं ना मग.
तेच होतं ना ग बाई, काय करावं तेच कळत नाही. काय केलं पाहिजे बरं ह्या माणसाला? असं कुठं काही भेटतं का बघ ना, औषध बिवषध मेडिकलला कुठं आयुर्वेदिक, का त्याची बुद्धी चांगली होईल, जी भ्रष्ट होईल ती जरा जागेवर येईल.
असं औषध नाही भेटत बरं का, पण न्यावं लागेल मग कुठंतरी दवाखान्यात.
पैशाचा पत्ता नाही, आता कामधंदेच करत नाही, सगळं हे घरातूनच चाललं. आता उगा आई बापाची प्रॉपर्टी होती म्हणून धकू लागलं. किती दिवस असं चालायचं सांग बरं.
जाऊ दे बाबा, मला वाटलं ते काय थोडासा विषय आहे, पण इथं आले तर बापरे नको नको.
लय विषय आहे, तुझं टिपाड तर एखाद्या शेतामध्ये पडेल असन, ते लक्षात बी नसन कोणत्या शेतामध्ये ठेवले, का घरच्याचे का लोकांचे. ए, चल बस खाली, लय पाय दुखलेत, खाली बसून गप्पा मारू जरा.
हा ना.
हे माणसा पायी डोकं बधीर झालं.
आता काय माहिती का, आमच्या वावरात आहे ना हे नाही, विहीर नाही, मग ते झाडांना पाणी घालायचं म्हणलं ते बोरने पाणी भरून ठेवावं लागतं त्यांना मग.
काय करती? हा. अगं टेन्शन न घेऊ, माझ्या इथून ते माझं खालचं टिपाड आहे ते घेऊन जाय.
बाई,
हा.
मला ठेवून घेता का तुम्ही?
हा?
हा.
म्हणजे?
कामाला.
अहो मग असं नीट तोंड ताना ना, मला ठेवून घेता काय म्हणजे? सोन्यासारखा नवरा आहे माझा भोळा बाबडा, म्हणे का ठेवून घेता का?
मग
ही बोलायची पद्धत असती का?
नाही, मी लय काम करतोय.
तुमचं काम आमच्या काय कामाचं?
ना मग ठेवून घेत असलं तर मग काम करीन ना तुम.
ठेवून घेता काय म्हणजे?
बाई.
हो.
आता भैया
मांडीवर बसता का?
हा, नाही, तुम्ही चांगले दिसत आहेत बाई.
मांडीवर बसता का आता माझ्या? हन मग
मला घ्या ना ठेवून कामाला.
का मला मग सरळ बोलायला शिका ना जरा पहिले.
आणि चांगलं दिसतं म्हणजे काय लग्न करायचं काय?
हा
हा.
नाही नाही नाही, लग्न नाही करायचं. आणि बाई, मला गाणे येतात बरं का, भारी भारी म्हणता.
म्हणा बरं एखादं गाणं.
तुमची तेवढीच करमणूक भारी होईल माहिती का?
हा पण हे बघा, मला देवाचेच गाणे आवडतात, ते पिक्चर पिक्चरचे गाणे नाही आवडत मला.
नाही.
हा.
नाही नाही,
अनगार अनगार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, हळद कुंकू घेऊन हाती काळू बाईला विनव किती, ह्या या काळूला ह्या या देवीला अनमळवट भरवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना.
एकदम मस्त. तुमचं नाव काय हो?
माझ्या नाव होय, माझ्या नाव भांटे आहे.
हा बंट्या.
पण तसे मला आहे ना, काही काही आमच्या गावातले लोक आहेत ना, बाबड्याच म्हणतात.
हम्म.
हा का?
हा
मग आवाज मस्त आहे आणि गाणं पण कसले भारी म्हणतात.
पण आवाज चांगला आहे हा. हो.
आपण ठेवूनच घेते यांना कामाला.
करमणूक होईन चांगली.
करमणूक होईल खरंच चांगली.
हा हा,
मला बी ना देवीचे गाणे लय आवडतात.
असं ना,
हा तुम्ही काय काय काम कराल बरं?
तुम्ही सांगता ते काम करीन मी.
खरंच होय?
हा
बर बर,
पण नवऱ्याला काम नाही सांगायचं याला सांग.
याला सांगावं लागत जाईल तेवढ्या तरी नवऱ्यामुळे माझं माग माग फिरणं बंद होईल.
हा.
हाय का ना?
हा
माझा नवरा थोडासा विसरभोळा आहे, थोडासा लक्षात राहत नाही.
हा
मग मी त्यांना काम सांगितलं का तुम्ही एका कानाने ऐकायचं आणि तुम्हीच करून यायचं ते.
हा, मी करीन.
माझा नवरा आहे ना थोडासा म्हणजे असा किंचित विसरभोळा आहे. मी त्यांना काम सांगितलं का
हम्म.
हा
तुम्ही समजायचं तुम्हाला सांगितलं लगेच करून यायचं
हा, नाही, मी करायला पक्का आहे बाई पहिल्यापासून.
काम ना.
हा काम हा.
हम्म.
हा मग असं पूर्ण शब्दात बोलायला शिका ना.
ते मध्येच गुंतलेलं दिसतंय.
हा, ते काय आहे, मला आहे ना
हा खरंच ना.
हम्म.
थोडं बोलत शब्द बोलता बोलता
हा.
अहो असे गुतू नका देत जाऊ, चांगलं नसतं ते, देवाचं असतं.
कायम ठेवताना मग बाई मला म्हणजे कायमचाच कामाला ठेवतो ना.
तुम्ही काम चांगलं केलं ना.
तुम्ही काम जर चांगले केले ना तर तुम्हाला कायम इथेच काम राहील.
हा, मला लय गाणी येतात अजून काही बी.
हा दोन.
गाणे नाही गायची तर काम करायचंय.
हा
हा, काम बी आणि मालकीन बाईची करू नको बी.
हा.
बर बर.
हा,
पगार किती?
माझ्या बाळाच करू नका हाल, त्याचे वडू नका गोरे गोरे गाल, त्याला मायेच्या पदराने पालवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग.
हलवा ग परशुराम पाळणा कोणी हलवा ग. एकदम भारी गाणे म्हणता हो तुम्ही.
तुम्हाला येतं गाणं बाई?
किती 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 महिन्याचं आहे बाळ तुमचं?
हा, हाय 7-8 महिन्याच आहे अजून.
अय्यो लयच लेट झालं हो.
हा काय?
आणि आता ते काय आहे, वयामानाने लवकरच लग्न नाही झालं.
वयामाने लोकांना
वयामानाने लवकरच लग्न नाही झालं.
मापल्या काय म्हणली होती, मापल्या आपला बाप लय लहान आहे म्हणतो अजून.
काय म्हणलंय? हा.
हा हा,
अजून बी असेच म्हणता का मग?
अय्यो.
मग आपल्या मला पिंट्याच म्हणते आजू कवी.
हा.
हाय पिंट्या इकडे, मी लगेच जातो.
आईसाठी लेकरू लहानच असतं, किती मोठं झालं तरी.
हा, कसे बोलले बरं तुम्ही?
पण आपण समजून घ्यायचं, आपलं वय झालंय 50-55 काहीतरी.
हा.
नाही ना, पण आईला
बरं जाऊ दे, तुम्ही पगार किती घ्याल?
तुम्ही देता ते घेईन.
मी द्या बघा, परत भांडायचं नाही पगारावरून.
नाही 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 नाही, फक्त खाऊ पिऊ घाला मला.
हा चालेल चालेल, दोनच टाइम जेवण करायला भेटेल आमच्या इथं.
हा, पण मला 3 टाइम सवय आहे.
अहो बरं जाऊ द्या. आणि अजून
हा, अजून होय. आणि माझ्या बायकोला आहे ना पुरण तेवढं द्या त्याचा.
बायकोला बी?
हा मग.
त्या बायकोला का मी आयतं करून द्यायचं काय?
अहो ते नाही म्हणत आई तर करून नका देऊ, पगार पगार.
असं होय.
हा, माझ्या बायकोला पुरण एवढा पगार द्या.
पुरण एवढं मग तिला 50,000 रुपये लागतील महिन्याला.
नाही तस काय नाही, कमी दिले तर चालतील.
कमी म्हणजे किती?
हा, काय म्हणतात आता ते मला हिशोब एवढा कळत नाही ना.
कमी म्हणजे किती? हा 2-5 हजार ठीक आहे, आपण तेवढ्या वर देणार नाही पैसे, पहिलेच सांगते.
हा म्हणतात तुम्ही तेवढे घे, फक्त माझ्या बायकोला पुरले पाहिजे तेवढे द्या.
मग तुम्हाला पैसे महिन्याला पाहिजे का वर्षाला कसे?
नाही आठवड्याला दिले तरी चालतील.
आठवड्याला.
आठवड्याला येईन तुम्हाला 700 रुपये.
मग बाजार हाट आहे ना.
बरं ठीक आहे चालेल.
मग कधी बसून सुरुवात करू बाई?
आतापासूनच या, आता आले तर लगेच कामाला मला.
आता लगेच, आता बसूनच लगेच सुरुवातच करतो बाई.
हा आधीच आहे ना माझा नवरा लय भोळा आहे, त्याला समजून सांगता सांगता माझा किती का वेळ जातो दिवसभर.
हा असं का बाई?
हा
आज एक भारी गाणं म्हणतो पण मी जाऊ दे, पिक्चर मधलंच म्हणतो.
कोणतं?
जाऊ दे, म्हणू दे, म्हणू दे, म्हण म्हण म्हण.
हा हे बघा ना, चांद सी महबूबा हो मेरी कब ऐसा मैंने सोचा था.
आतापासूनच लागा इथं कामाला.
नाही तुम्ही म्हणता ना तेव्हापासून मी लागतो बाई कामाला.
हा कारण आहे ना माझा नवरा लय भोळा आहे, लय वेळेस एक काम सांगावं लागत होय ग, त्याच्यामुळे ना तुम्ही कामाला असले का ताण नाही राहायचा मग.
हम्म.
असं का?
हा.
फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश,
दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकार, फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
ओ फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश.
हे तू सुरू झाली का त्याच्या बरोबर?
शांत बसा, तेव्हा ते आले. गाणं बघ ना कसलं भारी होतं, ते आले बघ.
हा, भारी होत.
समोर बघा जरा माणसाकडं.
काय?
अहो एवढे तुम्ही खाली मान घालून चालले, इकडून बसा ना, तिकडे कुठं बसू दे.
झालं, बसू द्या, बसू द्या, बसू द्या आता.
नको नको नको, इकडून बसू दे.
बस बस.
ते खराट्याच्या काळ्या बिड्या लागतील तर ते बी कळायचं नाही त्यांना.
हा का?
हे कोण आहे?
गडी.
मग मी जाऊ का?
मला ठेवलंय.
कुठं?
गडी ठेवला ना कामाला?
खाली बसा.
मग तुम्ही काय गडी का कामाला? नवरा आहे ना.
हा.
नाही नाही नाही, त्यांना गडी ठेवलाय कामाला म्हणलं बर.
आणि शेंगदाणे आणि तेल कुठे?
पैसे हरवले.
बाई.
बाई, 4 वाजले, उपाशी आहे. 2 वाजेपासून बाबाला पाठवलंय.
ते हातात ठेवले ना, हातातून कुठं पेडले कळालंच नाही, फक्त पिशी हातात राहिली.
पिशवी बरी राहिली बाई.
म्हणूनच एवढा मोठा गडी ठेवायची वेळ आली मला आज 5,000चा.
हा नवरा आहे का तुमचा?
हा.
हो.
काही शंका?
हा नाही, शंका नाही बर का, पण तुम्ही म्हणले पैसे हरवलेत म्हणून म्हणलं मालक.
आपण ते आता चालता चालता हातातून कुठं पडले, पिशीच राहिली, कळालंच नाही. मस्त येता येता बघितलं बरं का, पण कुठं सापडले नाही, त्याच्यामुळे उशीर झाला.
हा. लयच भोळे दिसतात काय ना मालक आहे ना?
लय नाही.
लय.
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 मग स्वयंपाक केला?
हाय बघा.
अय्यो, ते स्वयंपाक कशाचा करायचा होता? तेल सांगितलं, शेंगदाणे सांगितले, भाजीला सांगितलं, काहीच आणलं नाही. आणि शेण आता काय खाऊ घालायचं तुम्हाला?
आता जायला आणि यायला एवढा वेळ लागला, भूक लागली मला.
राहा उपाशीच.
बाई, मला तर नाही असे उपाशी ठेवायचे तुम्ही.
हा. तुम्हाला ठेवलं कशाला इथं कामाला? हा, गडे गड्यासारखंच राहायचं, जास्त बडबड नाही करायची.
हा, मला ठेवलंय तुम्ही. हा, नाही.
दिलेली भाकर खायची बरोबर.
आता एक काम कर, याला पाठव दुकानात.
हा, द्या इकडे ते.
दिबू.
आणि एक काम करा, तू दुकानात जाय, शेंगदाणे तेल आणि त्यांच्याकडे नाही ना एखादी भाजी बिजीला घेऊन ये. हे आपल्या पुढचं दुकान नाही का?
हा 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 ते किराणा दुकान ते शेतीच.
हा, ते टेकाडावरच.
हा हा
हा, त्यांच्याकडे ते भाजीपाला आणि ते पुढे राहत ते.
हा,
हा हा
हा हा
त्यांना माझं नाव सांगा, ते देतील लगेच.
देतील ना?
हा.
हा, लगेच.
बाई, मी काय म्हणतो तुम्हाला मालकीन बाई, अजून एक गाणं म्हणलं असतो ना.
हा. बाई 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 बाई, याचे गाणे ऐकू ऐकू का मी
तू आहे ना एक काम करा, जेवणच नको करू, रात्री जेव.
गाणे ऐकायचंच काम करते मी आता.
हा
मन बाबा आता एखादं.
हो मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी, मेरी नजर तो गिला करती है, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी.
मोहब्बत होगी. आता मग आता हा, पण तेवढं सांगितलं तेवढ्या वस्तू घेऊन या.
जातो मालकीन बाई हा. नाही, मी पक्का आहे तुम्ही.
पक्का?
हा, कामाला बी नाही पक्का आहे.
नाही तर मग त्या दुकानदाराला गाणे ऐकून जर बसलं तर का आणि ते विसरून जाल.
हा.
नाही नाही मालकीन बाई, लगेच येतो तुम्ही गेल्यावर. हा, येऊ का?
लवकर जरा.
हा हा.
अवघडच आहे बाई.
काय म्हणतात आता येऊ?
गाणे.
गाणे म्हणत होता.
गाणे म्हणतात हे.
हा.
मला वाटलं काय असं हातवारे करून काय बोलत आहे म्हणलं मोठमोठे.
तुम्हाला येतात का गाणे?
नाही ना, आवडच नाही गाण्याची, आणि कधी बायकोनी शिकले नाही गाणे.
अहो बायकोच्या तुमचं पुरं करता करता ती बायको सायको व्हायला आली.
हा. बायको दुसरं शिकवता शिकवता पागल व्हायला लागलीये.
हा.
काय आता ते
होय, जाऊ दे जाऊ दे, माझा ड्रम कुठे आहे?
कोणता ड्रम?
ते पाण्याचं टिपाळ तुम्हाला म्हणलं तर उचलून इकडे ठेवा, तुम्ही गेले गायब झाले कालचे.
मग ते उचलीला डोक्यात घेतला आणि ठेस लागली, तसंच एरीत पडलं ते.
बाई,
मग मला सांगायचं ना.
आता मला वाटलं तुम्ही मला बोला ते, मग मी आलो निघून आपला.
हे बरं कळतं.
हे कसं कळतं का लोक आपल्याला बोलतील?
हा.
तुम्ही नाटक करता का हो विसर भोळे व्हायचं?
नाही ना, ते मला काय होतं, अधून मधून असं झटका आल्यासारखं होतं, तेवढ्या ह्याच्यात मी सगळं विसरून जातो.
तुम्हाला काय कोणाच झालेलं आहे काय काही?
काय मला ते कळा ना, ते जन्मापासून तसं आहे मी.
हा ना.
मला लय भूक लागली, चल ना.
अहो ते आणू द्या ना त्याला. आता जातो तुम्ही घरात जरा आराम करा, जा. जा.
हा.
काही डब्यात पापड्या शेंगदाणे असतील तर दे ना.
आज ते उचकून बघा, शेंगदाणे संपलेत ना. पापड्या बिपड्या आहे का बघा डब्यात.
आणि त्या मागच्या वर्षीचे भुईमुगा शेंगा होत्या, तो प्लॅन दिलेले.
मागच्या वर्षीच्या शेंगा आतापर्यंत राहतील का?
अरे लय दिवस ती का देतात ते.
आणलेच किती होते? 2-5 किलो संपले ते आता.
ते उतरणीतल्या भांड्यात बघ ना आज त्यांना.
जा तुम्ही बघा.
ऐका दे ना तू, आता तू बायको आहे का कोण आहे?
अहो मी तुमची बायको आहे, पण एखाद्या नवऱ्यापेक्षा कमी नाही मी. तुम्ही जा.
जातो मग, खातो, भूक लागली लय.
हा, अहो जरा पाय उचलून जा ना. बाई, लईच अवघड केस आहे बाई, काय सांगू तुला, पार नको नको आणलंय.
रांगत चालले.
आता हा गडी बी ठेवला, हा का गाणे ऐकू ऐकूच मला बायको करू सायको करून ठेवतो का काय माहिती.
मला नाही वाटत बाई ते येईन म्हणून, ते तिथेच गाणं गात बसतो आता बघ.
कायच करावं सांग बरं.
ते घडी तसाच वापरून.
धर नवरा सोडू शकत नाही आणि या गड्याला काढू शकत नाही. आता या भाऊनी याला पैसे देऊन काम बरं केलं तर बरं होईल.
अवघड आहे बाबा.
बरं जाऊ दे, चाल, मला बी काम आहे घरी.
हा. बरं जाते मी बी आता, ते विहिरीत टाकले तर नवऱ्याने.
हा.
ते काढ, कोणाला तरी सांगते काढायला.
कोणाला तरी सांग, तू नको काढू एवढ्या उन्हाचं, काळी पडशील आणखी.
नाही बाई, मी कायशी जाऊ विहिरी पशी.
हा.
जाऊ का?
हा जाय.
तुला डबा बिबा देऊ का पाठवून मग?
नको नको, मी करते आता. कुठं यांचं रोजच आहे. मीच गेली असते तर बरं झालं असतं दुकानामध्ये. आता गडी बिडी ठेवला, त्या गड्याने मला ना येड्यावर नाही केलं म्हणजे बरं होईल. नाही तर मला एखाद्या दिवशी रोजानं जावं लागणार आता कामाला.
लय अवघड आहे बाबा, चला.
बरं जा.
हा.
भया.